नमस्कार. कथेचं नाव आहे राजदत्त. लेखक आहेत व. पु. काळे. 2 घंटा झालेल्या असतात. रंगीत नाटक असेल तर ऑर्गनचा सूर प्रेक्षागृहात कानाशी गुणगुणायला लागतो. तबला लावतानाचे परिचित आवाज कानावर पडतात. षडज बदलला जातो. दुसऱ्या तबल्याची मनधरणी सुरू होते. मखमली पडदा आणि रंगमंच यांच्या फटीतून कलावंतांच्या पावलांच्या अधीर हालचाली दिसतात आणि आवाजही कानावर अस्पष्टपणे येतात. क्वचित कधी हलक्या आवाजातल्या सूचनाही. मग नारळ फोडल्याचा आवाज, नंतर अनाऊन्समेंट. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून पडदा दूर होतो. आणि एवढा वेळ प्रेक्षागारात 10 रुपयेवाल्या आणि 5 किंवा 7 रुपयेवाल्या प्रवेशद्वारांच्या मधल्या जागेत डाव्या किंवा उजव्या भिंतीलगतच्या गँगवेमध्ये उभा असलेला एक कलावंत पुढे येतो. दबा धरून बसलेल्या चित्त्याप्रमाणे त्याच्या सगळ्या हालचाली सुरू होतात. ऐकणं, पाहणं, हेरणं, जागा धरणं, किरण साधणं आणि झेपावणं हे मग सतत. प्रभुपदास नमित दासपासून धेनू पयोदा असोत वसुधा तृणधान्या देवोपर्यंत कोणत्याही शुभारंभाच्या ते शंभरी हजारी प्रयोगाच्या नाटकाची तिसरी घंटा या कलावंतांच्या उपस्थितीशिवाय होणार नाही. कुरळे केस, निमगोरा रंग, प्रमाणात हुकूमत ठेवलेली मिशी, धैर्यधरासारखी चाल, कोणताही सीझन असला तरी पॅन्ट, शर्ट, टाय हा वेश, चष्म्यातूनही न लपणारी तीक्ष्ण नजर असा हा प्राणी प्रयोग संपेपर्यंत विजेसारखा झेपावत असतो. ज्या क्षणी एखाद्या मर्मज्ञ रसिकाची खळखळून दाद जाते त्या क्षणाची पारख यानं पण केलेली असते. तेवढा एक क्षण उजळून टाकून तो पुन्हा चुपचाप कुठंतरी कोपरा पकडतो पुढचा क्षण टिपण्यासाठी. अश्विन शेठला एका सुदिनी रमाकांतासमोर कर हार करी घेताना देवळात कुणी नाही असं वाटलं होतं, पण एखाद्या खोडकर मुलाप्रमाणे हा एका खांबाआड लपलेला होता. मूर्तिमंत भीतीनं ग्रासलेली शारदेची मूर्ती यानंच हळुवारपणानं टिपली. सुधाकरानं दारू सोडल्याची शपथ सिंधूप्रमाणेच यालाही साक्ष ठेवून घेतली. अंगे भिजली जलधारांनी मधला सूचक शृंगार जसा याच्यासमोर भिजला, तसाच आधुनिक नाटकातला अंधार योजनेतला बलात्कारही याच्या उपस्थितीशिवाय पूर्ण झाला नाही. हाच तो श्रेयनामावलीत नसलेला कलावंत राजदत्त. गेली 12 वर्षं मी त्याला जवळून बघतोय. या कालावधीतले अनेक क्षण त्यानं माझ्यासाठी अमर करून ठेवले आहेत. माझ्या वास्तूमधील एक भलामोठा कप्पा जसा या माणसानं कायमचा अडवलेला आहे, तसाच मनाचा एक कोपराही. अल्बममधले फोटो ज्याप्रमाणे पारदर्शक कॉर्नर्स पकडून ठेवतात, फोटो सरकू देत नाहीत आणि स्वतःचं अस्तित्व दर्शवीत नाहीत, तसं या माणसानं मला पकडून ठेवलेलं आहे. राजदत्त या व्यक्तीबद्दल गेल्या 12 वर्षांनी मला काय काय सांगितलं.
कॅमेऱ्यात व्यक्ती पकडणं कितीतरी सोपं, पण शब्दात तीच व्यक्ती पकडणं अवघड नव्हे तर जवळजवळ अशक्य. हे प्रथम सांगितलं कारण राजदत्तचा कॅमेरा टिपू शकणार नाही एवढ्या निरनिराळ्या प्रतिमा याच माणसाच्या मी टिपल्या आहेत आणि तरीही प्रत्येक वेळी तो निसटला आहे. ज्या प्रतिमांमध्ये राजदत्त सापडला असं मला जाणवलंय त्या प्रतिमांपुरताच लिहितो. पहिल्या वहिल्या प्रतिमेत मला तो एका कर्मयोगीच वाटला होता. कर्मयोगाची शास्त्रशुद्ध व्याख्या मी सांगू शकणार नाही. माझा तो अधिकारही नाही. सगळ्या विषयात मी वर्गात न जाता नुसता दारातून डोकावीत पुढे सटकलो. तसाच अध्यात्म विषयातही. कारण वर्गात बसणं म्हणजे ऐकणं, नोट्स काढणं, लक्ष देणं, हात वर करून उत्तर देणं. थोडक्यात म्हणजे शिस्त आली. जिथं शिस्त तिथं आस्मदिक गिरवालाला टांगा मारुनी जाणाऱ्या ट्रॅमसारखा सटकत असत. या नियमात मी आजपर्यंत बदल केलेला नाही. या सातत्याबद्दल कुणी सत्कार वगैरे करणार असाल तर आजच सांगा. राजदत्तला तारीख द्यायला हवी त्याप्रमाणे. तारखेवरून आठवलं, राजदत्तला एकदा तारीख आणि वेळ दिली की आपण सुस्कारा सोडायला हरकत नाही. यमदूत एक वेळ उशिरा येईल, पण राजदूत वेळ चुकवणार नाही. उपमा तेवढी प्रसन्न नाही याची जाणीव आहे, पण एवढी चपखल दुसरी अस्तित्वात नाही. इथं दस्तूर खुद्द मजबूर आहेत. राजदत्तला मी कर्मयोगी म्हणतोय ते याच संदर्भात. एनलार्ज केलेला फोटो जरा इतर अनेक फोटोंमधून प्रथम दिसतो, तसा राजदत्तच्या अनेक फोटोंमधून त्याचा हाच फोटो मला प्रथम दिसतो, वेळेच्या संदर्भातला. कॅमेऱ्याचं शटर कोणत्या प्रसंगी, कोणत्या उजेडात, कोणत्या फिल्मसाठी किती वेळ उघडं ठेवायचं एवढंच या तंत्रज्ञानानं ओळखलेलं नाही, तर संपूर्ण छायाचित्रणाचं मर्म वेळ हे आहे, हे या माणसानं जाणलं. हे सर्वच छायाचित्रकार जाणतात, पण राजदत्तनं वेळ हे जीवनाचं बोधवाक्य बनवलं. कॅमेऱ्याच्या शटरपुरतीच ज्यांनी वेळ सांभाळली ते गल्लोगल्ली 5 रुपयात 3 पोजेस देत घेत बसले. राजदत्त यापलीकडे गेला तो वेळ जिंकत गेला म्हणून. तो वेळेच्या अधीन झालेला नाही, त्यानं वेळ हातात ठेवली आहे. आणि वेळ हातात ठेवणाऱ्या माणसाला कर्मयोगी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? ज्यानं वेळ सांभाळली त्यानं नकळत सगळं आयुष्यच सांभाळलं, व्यवसाय सांभाळला, असंख्य माणसं सांभाळली. वेळ सांभाळणं म्हणजे विश्वास मिळवणं, सुरक्षिततेची हमी देणं. माणसं माणसांच्या जवळ येतात ती विश्वासापोटी. राजदत्तनं फक्त वेळ सांभाळली आणि यशस्वी जगण्याच्या मागचं रहस्य ओळखून ते आत्मसात केलं. वेळ सांभाळायचं ठरवलं म्हणजे काय काय द्यावं लागतं आयुष्यातलं. वैयक्तिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक या विविध स्तरांवरचे सगळे आनंद सोडावे लागतात. हे आनंद सोडायचे म्हणजे चेष्टा नव्हे, त्यासाठी फार मोठ्या निग्रहाची, संयमाची गरज असते. राजदत्त त्या बाबतीत पुरुषोत्तम ठरला आहे. अर्थात पुरुषोत्तम पदवी रातोरात मिळत नाही, त्याची आणखी फार लवकर करावी लागते.
प्रवासाची तयारी गाडीत बसल्यावर करायची नसते. प्रवासाचा संकल्प सोडण्याच्या क्षणापासून तयारीचा प्रारंभ करायचा असतो. फोटोग्राफरचं आयुष्य स्वीकारायचं ठरवल्यावर कॅमेरा व डार्करूमपेक्षाही महत्त्वाचं काय काय लागतं याचा विचार त्यानं सुरू केला. सर्वात प्रथम चांगलं शरीर, अनियमित जीवनक्रम, कधीही जेवण, केव्हाही झोपणं, धावपळ, दगदग हे या व्यवसायाचे स्थायीभाव. या धकाधकीत टिकणारं शरीर हवं. त्यासाठी राजदत्तचा व्यायाम त्याने सुरू केला. राजदत्तची वाणी सदोष होती. जीभ मध्येच बैठा संप पुकारीत असे. रेकॉर्डमध्ये पिन अडकते त्याप्रमाणे. सकाळ संध्याकाळ त्यासाठी प्राणायामापासून अन्य व्यायाम करून राजदत्तनं त्याच्यावर मात केली. चार माणसात वावरताना चालीरीती, मॅनर्स यांचा नुसता अभ्यास न करता त्यांचं आचरण सुरू केलं. निरनिराळ्या स्तरातल्या लोकात वावरताना अंगावरच्या कपड्यांवरून माणसाची पारख केली जाते यातलं मर्म हेरून राजदत्त प्रथम प्रथम पेहरावाबाबत दक्ष राहू लागला. माझ्या आठवणीत मी त्यांना एकदाही बेंगळूर कपड्यात जसं पाहिलं नाही, त्याचप्रमाणे खांदे टाकून, पोक काढून चालता बसतानाही पाहिलं नाही. क्रमाक्रमानं व्यवसायासाठी हव्या असलेल्या गोष्टी राजदत्तनं अशाच कमवल्या. शरीर, मन, सवयी, चालीरीती या प्रत्येकासाठी तो झिजला. आणि या सर्व गोष्टींची आराधना साधना करतानाच त्या गोष्टी त्याचा धर्म कधी बनून गेल्या हे त्यालाही समजलं नाही. म्हणूनच सर्वत्र सांभाळून वावरताना या बंधनाचं ओझं त्याच्या पायांवर पडल्याचं जाणवत नाही. तो जसा पेहरावाबद्दल काटेकोर आहे तितकाच काटेकोर बोलण्या वावरण्याबद्दल आहे. नाटकात मंडळी गेली अनेक वर्ष वावरूनही तो त्यांच्यापेक्षा निराळा आहे. स्वतःभोवती एक अलिप्त पण तुसडा वा माणूसघाणा नव्हे असा कोश घेऊन तो वावरतो. त्याला उच्छृंखलपणा मंजूर नाही. स्त्री पुरुषांच्या मोकळ्या हसण्या बोलण्याची त्याला ॲलर्जी नाही. शेकहँड अथवा मैत्रीनं पाठीवर कुणी थाप मारलीच तर पाठीवर पाल पडल्यासारखं त्याला वाटत नाही. पण त्याच वेळेला त्यातला बाजारीपणा याला खपत नाही. एका जवळच्या मित्रामित्रात झालेल्या ड्रिंक पार्टीत तो हजर होता. तिथं जाणूनबुजून मोकळेपणाचं प्रदर्शन करणाऱ्या मित्रावर तो नाराज झाला होता. या पार्टीत आपण का आलो हा भाव त्याच्या चेहऱ्यावर मला स्पष्ट जाणवला. नंतर केव्हातरी तो म्हणाला, मला मोकळा वेळ मिळत नाही. त्यामुळे मुद्दाम जेव्हा मी असा वेळ शोधतो तेव्हा तो चांगलाच गेला पाहिजे याबद्दल मी दक्ष असतो. राजदत्त माझ्याजवळ आला तो त्याच्या याच मनोधर्मामुळे. The man behind the machine is always important या वचनातली सत्यता मला राजदत्तकडे पाहूनच पटली. आपण चांगल्या हातात पडलो असं केवळ सौ. इंदू चेंदवणकरांनाच वाटलं असेल असं नाही, तर कॅमेरा आणि फ्लॅश असे अनेकदा वाटलं असेल.
संपूर्ण राजदत्त आर्ट स्टुडिओलाच तो स्वतःचा गौरव वाटत असेल. काही माणसांचं बोलणं ऐकल्यावर नियतीनं वाचा देणं या शक्तीची उधळण केल्यासारखं वाटतं. अशा लोकांची वाचा काढून घेतली, ती शक्ती जर काही जड वस्तूंना दिली तर? तर मला वाटतं राजदत्तला शब्दात पकडता पकडता तो जिथं जिथं निसटत आहे तिथं जागा स्टुडिओतल्या जड वस्तूंनी शब्दरूप केली असती. राजदत्त जेव्हा एकटाच त्या स्टुडिओत स्वतःला कोंडून घेतो तेव्हा त्याच्या मनातली आंदोलनं, तिथले स्पॉट लाईट्स, फ्लड लाईट्स, कॅमेरे आणि सुमारे 4-5 लाख निगेटिव्हज, 4-5 लाख हाच शब्द. मृदनदोष नव्हे. वयाच्या 15व्या वर्षापासून गेली 50 वर्षं हा माणूस छायाप्रकाशाच्या खेळात दंग आहे. अंधार आणि प्रकाश या दोनच अवस्थांतून काळ वाहतो आहे. अखंड राजदत्तची दोस्तीही व्यवसाय पत्करल्यापासून छायाप्रकाशाशी. खरं तर ही सोबत अखंड 4-5 लाख हे गणित मांडायचं ते चैतन्याचं जड रूप धारण केलं म्हणून. थक्क करणारी गोष्ट खरं म्हणजे दुसरीच आहे. या सर्व निगेटिव्हज राजदत्तनं जतन केल्या आहेत. नुसतं सांगितलं की राजदत्त, 16 नोव्हेंबर 1970ला तुम्ही माझा फोटो काढला होतात, तर राजदत्त चष्मा काढून तो पुसून पुन्हा नाकावर चढवीपर्यंत विजू पाठीशी येऊन नम्रपणे विचारेल, काका, साहित्य संघात कथाकथन झालं ती ना ही निगेटिव्ह? शिस्तीनं बांधलेल्या नव्हे. शिस्त हा आता त्याचा धर्म झाला आहे. अशाच माणसाला टेबलावरच्या काचेखाली पुढचं वाक्य लिहायचा अधिकार आहे. You have no rights to be in the business if you don't love it. राजदत्तच्या स्टुडिओत अशी बोधवाक्यं किंवा कधीतरी रोहिणीनं लिहिलेला एखादा शेरही आढळतो. एरवी लावलेल्या पाट्या, बोधवचनं यांचा गादीवरच्या गल्ल्यावरच्या माणसाशी किती सुतराम संबंध नसतो हे सांगायला नको. सगळीकडे जनहो, खादी वापरा, आम्ही स्वतः टेरिकॉटमध्ये, पुण्याच्या दुकानातून तर अपमान होतो ना, मग उधार का मागता? ही पाटी नसेल तर शॉप इन्स्पेक्टर लायसन्स देत नसतात असं म्हणतात. राजदत्तला ही पाटी लावण्यापेक्षा स्टुडिओ बंद करायला आवडेल. फार मोठी अभिरुची, आयुष्याकडे बघण्याचा निरोगी दृष्टिकोन बाळगणारा हा एक चांगला स्नेही. दिवसाचे 18-20 तास व्यवसायासाठी राबत असतानाही राजदत्तनं स्वतःचे काही क्षण ठेवलेले आहेत. त्यात सकाळचं फिरणं. गेटवे ऑफ इंडियाजवळचं एक विशिष्ट हॉटेल आहे. या हॉटेलात बसल्यावर माणसांच्या अगोदर समुद्राच्या लाटा दिसू शकतात असं ते एक नजरेत पटकन येणारं पण मनात भरणारं हॉटेल आहे. राजदत्तची ती खास जागा आहे. मतलबी जगाचे फटके विसरण्यासाठी तो इथे फेरफटका मारतो. दिवसाकाठचे किंवा मधले काही क्षण जसे राजदत्तचे स्वतःचे आहेत तसेच वर्षातले काही दिवस जपजाप्य यासाठीही आहेत. फोर्टमधल्याच एका विशिष्ट हॉटेलमधली बासुंदी, रबडी मागवण्यासाठीही या दैनंदिनीत जागा आहे.
नव्या जुन्या नाटकांचे क्षण जेव्हा खांद्यावरचा कॅमेरा टिपत असतो तेव्हा नाटकांची कथानकं राजदत्तचं मन टिपत असतं. अनेक नाटकं पाहून त्याच्या मनात एक नाट्यसमीक्षकही तयार झालेला आहे. माझी बरीच पुस्तकं त्यानं एका बैठकीत एका ठरलेल्या हॉटेलात जाऊन वाचली आहेत. त्यानंतर तातडीनं तुम्ही पुस्तकं लिहिता आणि मला 20-20 रुपयांचा भुर्दंड घालता अशी उद्धार करणारी पत्रंही लिहिली आहेत. या अशा पत्रातून कोणत्याही कॅमेऱ्याला टिपता येणार नाहीत असे अनेक प्रसंगही त्यानं मला कळवले आहेत. सहवासात आलेल्या मैत्रिणी असोत वा महाराज असोत, दोन्ही हकीकती फोटोइतक्या स्वच्छ तपशिलानं कळवल्या आहेत. राजदत्तचं आयुष्य हे खरं तर न संपणाऱ्या एखाद्या 35 मिमी फिल्मसारखं आहे. तितकंच विपुल आणि विविध. अलीकडच्या 5 नंबरच्या फ्रेमवर प्रेतयात्रेचा फोटो असेल व नंबर 6वर लगेच एखाद्या नाटकाच्या मुहूर्ताचा असेल. राजदत्त दोन्ही ठिकाणी कोऱ्या फ्रेमप्रमाणेच सामोरा जाऊ शकतो. नंबर फिरवला की तो कोरा, नवं टिपायला लख्ख. कोणतीही फ्रेम एकमेकात मिसळणार नाही. तशाच राजदत्तच्या चेहऱ्यावरच्या रेषाही. त्या फिल्मप्रमाणेच अनेक कप्पे. मागच्या अनुभवानं, सुखदुःखानं भरलेले, पण डागाळलेले नाहीत आणि पुढचे अद्यापही तारुण्याने भरलेले, नवे अनुभव टिपायला टपलेले. राजदत्तनं हजारो माणसं जोडली. प्रत्येकाला वाटतं राजदत्त आपला आहे. तो सर्वांचा असतोही आणि जेव्हा तो अलिप्त व्हायचं ठरवतो तेव्हा तो एकदम परकाही होतो. हे मला त्याच्या स्टुडिओत गेल्यावरही जाणवलं आहे. त्यामुळे कोणत्या क्षणी राजदत्तच्या स्टुडिओतून बाहेर पडायचं हे मला लगेच समजतं. राजदत्त रस्त्यापर्यंत आवर्जून निरोप द्यायला येतो. मला तेवढीच मोकळी शुद्ध हवा मिळते असं तो म्हणतो. मला ते पटतं. कारण राजदत्तची व्यवसायाची जागा मात्र त्याची अभिरुची, व्यक्तिमत्व आणि आविष्कार या दृष्टिकोनातून त्याला शोभणारी नाही. ती फार लहान आहे. बाजूची अन्य व्यावसायिक मंडळी गलिच्छ आहेत. प्रवेशद्वारापाशी एका विशिष्ट तऱ्हेचा वास मेंदूतील सर्व मज्जातंतू शिणवून टाकतो. पण उमद्या व्यक्तिमत्वाचा हसरा राजदत्त आणि अभ्यागताचं स्वागत करायला सिद्ध असलेला अख्खा स्टुडिओ तुम्हाला हे सगळं विसरायला लावतो. गुरुवार असेल तर उदबत्तीचा सुगंध, टवटवीत फुलं आणि खिडकीतल्या बशीतला पेढा तुम्हाला आणखी हळवं बनवतो. पुढच्या क्षणी डेव्हलप केलेला रोल किंवा ताजी ताजी ओली एनलार्जमेंट्स घेऊन राजदत्त समोर उभा राहतो. पाच-सहा जे काही सांगितलं असतील तेवढे फोटो आणि एक फोटो जास्तीचा, तुम्हाला न सांगता घेतलेला. तो फोटो म्हणजे खास राजदत्त टच असतो. त्या फोटोत तुम्ही कसे दिसता याला महत्त्व नसून तुम्ही जसे असता त्याचा तो फोटो असतो. तो फोटो पाहून तुम्ही चक्रावून जाता. गाफील क्षणी या माणसानं आपल्याला टिपलं याचा रागही तुम्हाला येत नाही. कारण राजदत्त अरुण, विजू, रोहिणी नव्हे, अख्ख्या राजदत्त आर्ट्स निरागसपणे हसत असतो.
त्या राजदत्त टच फोटोमागे विथ बेस्ट कॉम्प्लिमेंट असा राजदत्तच्या हस्ताक्षरातला सही शिक्क्यानिशी मजकूर असतो. त्याच मूडमध्ये तुम्ही स्टुडिओबाहेर येता. बरोबर राजदत्तही येतो. आपल्याला वाटतं राजदत्त निव्वळ आपल्यासाठी बाहेर आला आहे. तो आपल्याला शेकहँड करून निरोप देतो. पण त्याच्या डोक्यात त्याच वेळी पाण्यात भिजत पडलेली एनलार्जमेंट्स असतात. प्रोहिबिशनच्या कामासाठी विजूला पाठवावं की अरुणला, हा हिशोब चालू असतो. बरोबर 7 वाजता सरकारी स्पर्धेसाठी रवींद्रवर जायचं असतं. जाता जाता महाराष्ट्र टाइम्सला 4 कॉपीज द्यायच्या असतात आणि नाट्यसंपदाचा अल्बम तयार ठेवायचा असतो. आपण पुन्हा मागे वळून पाहावं तर तो केव्हाच वळलेला असतो. ताठ, पोक न काढता, खांदे न उतरता. धन्यवाद.